एका घरात एक स्त्री, अमृता, चेहऱ्यावर तीव्र भाव घेऊन हातात रिमोट घेऊन बसली होती आणि तिच्या अगदी समोर बातम्या चालू होत्या. समोर सिद्धार्थची पार्टी टीव्हीच्या पडद्यावर चालू होती. त्यात सिद्धार्थ आणि आकांक्षा इतक्या जवळ एकमेकांच्या बाहूमध्ये बाहू टाकून इतकं आनंदी पाहून त्या स्त्रीचे भाव अजूनही जास्त खराब होत होते. तिच्या हातांची मुठी आपोआप आवळल्या जातात. तेव्हा अचानक एक पुरुष तिथे येतो, जो दिसायला तरुण आणि खूप हँडसम मुलगा होता. तो पाहतो की सोफ्यावर बसलेली स्त्री दूरचित्रवाणीच्या पडद्याकडे खूप लक्ष देऊन पाहत आहे. त्या पुरुषाने हलक्या मजेच्या अंदाजात म्हटले, जर याच प्रकारे पडद्याकडे टक लावून बघत राहिलीस तर काच तुटेल. ते लोक तिथून खूप दूर आहेत, त्यांच्यापर्यंत तुझी ही विनाशक नजर पोहोचणार नाही. तो पुरुषही सोफ्यावर जाऊन बसतो. त्या स्त्रीने उत्तर दिले, म्हणतात नजर खूप धोकादायक गोष्ट असते. सुखांना खूप लवकर लागते. काय माहीत इथूनच माझी नजर आपला परिवार दाखवेल आणि त्याचा आनंद नष्ट करून टाकेल. तो मुलगाही दूरचित्रवाणीकडे पाहतो. तेव्हा अचानक एका बाळाच्या जोरजोरात रडण्याचा आवाज येतो, ज्यामुळे त्या स्त्रीचे कान एकदम उभे होतात. ती स्त्री दूरनियंत्रक तिथेच फेकून धावत खोलीच्या दिशेने जाते, जिथून त्या बाळाच्या रडण्याचा आवाज येत होता. खोलीत पोहोचून ती पाहते की एक खूप सुंदर, देखणी, गोड मुलगी गुलाबी फ्रॉक घालून पलंगावर बसली होती आणि जोरजोरात रडत होती. त्या लहान मुलीचं रूप कोणाशी तरी खूप मिळतंजुळतं होतं, खूप ओळखीचं होतं. आपल्या रडणाऱ्या मुलीला पाहून ती स्त्री धावत पलंगाजवळ येते आणि बाळाला आपल्या मांडीवर उचलून छातीशी घट्ट घेते. त्या स्त्रीचे डोळेही आपल्या रडणाऱ्या मुलीला पाहून पाणावतात. तेव्हा तो पुरुषही खोलीत येतो. अमृता, सर्व ठीक आहे? खुशी ठीक तर आहे? अमृता पलटून त्या पुरुषाकडे पाहते, जो एक देखणा मुलगा होता आणि त्याचं नाव होतं अभिषेक. अभिषेक अमृताचा जुना लहानपणीचा मित्र आणि एक व्यावसायिक होता. अमृताला 2 वर्षांपूर्वी जेव्हा नदीत फेकून देण्यात आलं होतं, तेव्हा काही लोकांनी तिचंच शरीर नदीत तरंगताना पाहिलं. त्यांनी अमृताला बाहेर काढलं आणि जेव्हा त्यांना माहीत झालं की ही मुलगी जिवंत आहे, तेव्हा त्यांनी तिला जवळच्या एका रुग्णालयात पोहोचवलं. दैवयोगाने अमृता आणि तिचं बाळ दोघेही जिवंत वाचले. अमृता काही दिवस बेशुद्ध राहिली. मग एका दिवशी योगायोगानेच अभिषेक तिथे आला आणि त्याने अमृताला तिथे पाहिले. मग तो अमृताला आपल्यासोबत घेऊन गेला. अमृता आपल्या लाडक्या मुलीला थोपटून शांत करत म्हणाली, हो खुशी ठीक आहे. काही झालं नाहीये हिला आणि ना मी कधी होऊ देणार. अभिषेकच्या चेहऱ्यावर हलक्या चिंतेच्या रेषा होत्या. तो अमृताजवळ येऊन म्हणाला, तू पुढे काय विचार केला आहेस अमृता? आपल्याला लवकरच कोणताही मार्ग काढायचा असेल. आपल्याकडे वेळ जास्त नाहीये. खुशीला मांडीवर घेऊन अमृता बाहेर येते. अभिषेक तिच्या मागे मागे येतो. अमृता सोफ्यावर बसत म्हणाली, मी जाणते अभिषेक, मी विचार केला आहे की आता मला काय करायचं आहे. त्या लोकांनी जे माझ्यासोबत केलं आहे, माझ्या मुलीसोबत केलं आहे, त्याची शिक्षा तर त्यांना खूप वाईट मिळेल. अभिषेक अमृताला म्हणाला, आता आपलं पुढचं पाऊल काय असेल? अमृता अभिषेकला म्हणाली, समोरच्या टेबलच्या ड्रॉवरमध्ये तुला एक लिफाफा मिळेल, जो जरा घेऊन ये. अभिषेक उभा राहतो आणि त्या टेबलजवळ जातो. ड्रॉवरमध्ये तो लिफाफा काढतो, जो आधीच उघडलेला होता. तो घेऊन तो अमृताजवळ येऊन बसतो. अमृता म्हणाली, आता याला उघड. अभिषेक खूप गोंधळलेला होता की यात असं काय आहे? तो जसा लिफाफा उघडतो त्याला काही कागदपत्रे मिळतात आणि सोबत मिळतं एक पत्र. चेहऱ्यावर खूप गोंधळ घेऊन अभिषेक अमृताला म्हणाला, हे सगळं काय आहे? अमृता खुशीला प्रेमाने थोपटत आपल्या बाहूमध्ये झोपवत म्हणाली, वाचून बघ. अभिषेक सर्वात आधी ते पत्र वाचतो. पत्र वाचता वाचता हळूहळू त्याचे भाव बदलू लागतात. आता त्याच्या चेहऱ्यावर गोंधळाऐवजी आश्चर्याचे भाव येऊ लागतात. पत्र संपल्यानंतर अभिषेक ते सगळे कागदपत्रे उचलून वाचतो, ज्यानंतर जणू त्याचे डोळे बाहेर येतात. त्याचे डोळे खूप मोठे झाले होते. तो आत्मविश्वासाने अमृताकडे पाहतो. अमृताच्या चेहऱ्यावर यावेळी कोणतेही भाव नव्हते. काय हे? काय आहे अमृता? अमृता एका हाताने झोपलेल्या खुशीला सावरत दुसऱ्या हाताने ते कागदपत्रे घेऊन त्यांना पाहत गंभीर आवाजात म्हणाली, हा माझा तो मार्ग आहे जो मला सिद्धार्थच्या आयुष्यात परत घेऊन जाईल. माझं यावेळी सिद्धार्थजवळ परतणं किती गरजेचं आहे हे तर तुला चांगल्या प्रकारे माहीत आहे. मग मला त्या लोकांकडून हिशोबही तर चुकता करायचा आहे. हे बोलून अमृताचे भाव गहन होतात. अमृताचं बोलणं समजत अभिषेक तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, काळजी करू नकोस, सगळं तसंच होईल जसा आपण विचार केला होता. अमृताच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू येतं, पण ते उदासीनं भरलेलं. अमृता आपल्या लहान मुलीच्या शांतपणे झोपलेल्या चेहऱ्याकडे पाहून म्हणाली, जर गोष्ट माझ्या राजकन्येच्या आयुष्याची नसती तर कदाचित तिथे परत जाण्याचा मी कधी विचारही केला नसता. पण माझ्या राजकन्येसाठी मला जावंच लागेल. अभिषेकच्या चेहऱ्यावरही अमृताचं बोलणं ऐकून उदासी पसरते. इतक्या कमी वयात खुशीने काय काही सोसलं नाही. ती ठीक होईल. मजबूत आहे, अगदी तिच्या आईसारखी. अमृता हलकसं हसू देते. तिचे भाव काही विचार केल्यानंतर खूप गहन होतात. उद्याचा दिवस त्यांच्या आयुष्यात खूप मोठा गोंधळ घेऊन येईल. सगळे पाहुणे आपापल्या घरी निघून गेले होते. सिद्धार्थ स्नानगृहात बाहेर येतो. त्याच्या हातात टॉवेल होता, ज्याने तो आपले केस सुकवत होता. तो जसा बाहेर येतो पाहतो की पलंगावर त्याची आकर्षक हॉट पत्नी एका खूप आकर्षक आणि हॉट सेक्सी नाईटीत बसली आहे. आकांक्षाने लाल रंगाची नाईटी घातली होती, जी खूप लहान आणि ट्रान्सपरंट होती, ज्यात ती खूप आकर्षक आणि मोहित करणारी दिसत होती. सिद्धार्थला पाहून आकांक्षा चेहऱ्यावर एक हसू घेऊन पलंगावरून उतरते आणि सिद्धार्थजवळ चालत जाते. सिद्धार्थजवळ पोहोचून ती सिद्धार्थच्या गळ्यात आपले बाहू टाकते. आज तू मला खूप छान सरप्राईज दिलं. मला तुझं सरप्राईज खूप खूप आवडलं. मलाही तुला काहीतरी द्यायचं आहे. हे बोलून ती हळूहळू सिद्धार्थच्या जवळ येते आणि आपले होठ सिद्धार्थच्या होठावर ठेवून उत्कंठतेने.
त्याला किस घेऊ लागते. सिद्धार्थही आकांक्षाची कंबर पकडून तिला आपल्या खूप जवळ करतो आणि आक्रमकतेने तिला किस घेऊ लागतो. दोघे एकमेकांच्या खूप जास्त जवळ आणि वेड्यासारखे एकमेकांवर तुटून पडतात. सिद्धार्थ आकांक्षाला उचलून पलंगावर घेऊन जातो. आकांक्षा सिद्धार्थचे कपडे काढू लागते. दोघांच्या शरीराची उष्णता अति वाढली होती. आकांक्षा आता एक सेकंदही धीर धरू शकत नव्हती. ती सिद्धार्थच्या कठोर स्नायूच्या शरीराला आपल्या बाहूमध्ये भरून घेते. सिद्धार्थही आकांक्षाला तिच्या त्या लहानशा नाईटीपासून पूर्णपणे मुक्त करतो. खोलीचे तापमानही वाढू लागते. लवकरच आकांक्षाच्या आनंदाने भरलेल्या हुंदक्यांचे आवाज संपूर्ण खोलीत घुमू लागतात. तासभराच्या व्यायामानंतर आकांक्षा आणि सिद्धार्थ एकमेकांच्या बाहूमध्ये झोपी जातात. मध्यरात्री सिद्धार्थला मोठे विचित्र स्वप्न येऊ लागतात. अमृताचा चेहरा त्याला दिसू लागतो. तिचा हसरा, स्मित करणारा, कधी तिचा रडणारा, कधी तिचा असहाय्यतेने भरलेला चेहरा वारंवार सिद्धार्थच्या समोर येऊ लागतो. झोपेत सिद्धार्थचे भाव काही बदलू लागतात. त्याला विचित्र बेचैनी वाटू लागते. तो एकदम डोळे उघडून उठून बसतो. सिद्धार्थला गेल्या 2 वर्षांपासून हे विचित्र स्वप्न येत आहेत. आणि या मुलीचा चेहरा तर तो स्वप्नात माहीत नाही किती वेळा पाहिला आहे. अखेर कोण आहे ही आणि का त्याला चेहरा वारंवार आपल्या स्वप्नात दिसतो? सिद्धार्थला या गोष्टीची कोणतीही आयडिया नव्हती. सिद्धार्थला जाणवतं की त्याच्या हृदयाचे ठोके खूप जलद झाले आहेत आणि त्याला आपल्या शरीरात खूप विचित्र बेचैनी होत आहे. तो आकांक्षाकडे पाहतो, जी पलंगावर खूप आरामात झोपली होती. आकांक्षाला डिस्टर्ब न आणता सिद्धार्थ पलंगावरून उठतो. समोरच्या ड्रॉवरमधून सिगारेट आणि लायटर काढतो आणि सरळ बाल्कनीमध्ये निघून जातो. सिद्धार्थ बाल्कनीमध्ये उभा राहून सिगारेट पिऊ लागतो. थंड वाऱ्याने त्याचे केस उडत होते आणि त्याच्या शरीराला थोडा आराम मिळत होता. सिद्धार्थ अजूनही खूप गोंधळलेला होता की अखेर ही मुलगी आहे कोण, जी गेल्या 2 वर्षांपासून त्याला सतत आपल्या स्वप्नात दिसत आहे. जिथपर्यंत सिद्धार्थला जे काही आठवतंय त्यात अमृता आजूबाजूला कुठेही नव्हती. तो अमृताला अजिबात ओळखत नव्हता, कारण तोपर्यंत तर तो अमृताला भेटलाच नव्हता. तो तिला ओळखत नसला तरीही माहीत नाही तरीही त्याला त्या मुलीचा चेहरा खूप ओळखीचा वाटायचा. खूप विचित्र भावना त्याच्या मनात व्हायची जेव्हाही तो त्या मुलीचा चेहरा आपल्या स्वप्नात पाहायचा. सिद्धार्थने आपल्या स्वप्नाबद्दल आपल्या आई शुभांगीला आणि आकांक्षाला सांगितलं नाही, कारण तो त्यांना काळजीत टाकू इच्छित नव्हता. सिद्धार्थने सिगरेटचा कश घेऊन तिथेच काही वेळ उभा राहतो आणि आकाशातील ताऱ्यांकडे पाहत राहतो. आपल्या मनात उठणाऱ्या या विचित्र भावनेला आणि या विचित्र एकटेपणाला तो नेहमीप्रमाणेच इग्नोर करतो, कारण त्याला वाटतं की हे फक्त एक स्वप्न आहे आणि त्याचा कोणताही अर्थ असू शकत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी सिद्धार्थ आपल्या ऑफिसमध्ये पोहोचतो. आज तो त्या मॉलसाठी कागदपत्र सही करणार होता, जो त्याने खास आकांक्षाच्या नावावर खरेदी केला होता. आकांक्षाचं गिफ्ट. आज एक मीटिंग बोलावण्यात आली होती, जिथे सिद्धार्थ त्या मॉलच्या कागदपत्रांवर सही करणार होता आणि सोबत आकांक्षालाही तिथे बोलावण्यात आलं होतं, कारण हा मॉल तिच्याच नावावर होता. सिद्धार्थ आणि आकांक्षा मीटिंग रूममध्ये पोहोचतात. तिथे काही लोक त्यांची वाट पाहत होते. त्यांच्या येताच बैठक सुरू केली जाते. ते लोक मॉलचे काही फोटो आणि काही डिस्कस करतात. त्यानंतर ते कागदपत्रे मागितले जातात, ज्यावर सही केल्यानंतर हा मॉल ऑफिशियली आकांक्षाच्या नावावर होणार होता. आकांक्षा आज कार्यालयात खूप व्यवस्थित बनून आली होती. आज ती खूप जास्त खुश होती आणि खूप उत्साहीही. तिच्यासाठी हे सिद्धार्थने दिलेलं सर्वात मोठं आणि अमेझिंग सरप्राईज होतं. आकांक्षा सिद्धार्थच्या हातावर हात ठेवून म्हणाली, बेबी, मला तर अजूनही विश्वास बसत नाहीये. तू विचारही करू शकत नाही की मी किती जास्त खुश आहे. Thank you so much. तू माझ्या आयुष्यातलं खूप मोठं सुख दिलं आहेस मला. I really love you very much. Siddharth हलकासा हसून म्हणाला, You are my wife Mrs Siddharth Deshmukh. You deserve it. Siddharth आपल्या असिस्टंटला काही इशारा करतो. त्यानंतर तो सगळे कागदपत्रे सिद्धार्थसमोर ठेवून देतो. सिद्धार्थ ते सगळे कागदपत्रे व्यवस्थित वाचतो आणि त्यानंतर त्यांना आकांक्षासमोर ठेवत म्हणाला, या कागदपत्रांवर सही केल्यानंतर तू या मॉलची मालकीण होशील. आकांक्षा उत्साहाने पेन उचलते आणि सही करू लागते की तेव्हाच एक आवाज येतो, जो संपूर्ण हॉलमध्ये घुमतो. माझ्याशिवाय हे शक्य नाहीये मिस्टर देशमुख. सगळे लोक त्या आवाजाच्या दिशेने पाहतात आणि जसा सिद्धार्थ पाहतो त्याचे डोळे धक्क्याने शॉक मोठे होतात. सिद्धार्थ त्या आवाजाच्या दिशेने पाहतो आणि सोबत आकांक्षाही. ते दोघे खूप जास्त धक्कादायक होतात, कारण हा आवाज दुसऱ्या कोणाचा नाही तर अमृताचा होता. आपल्यासोबत एका वकिलास घेऊन अमृता ऑफिसमध्ये प्रवेश करते. तिने पांढरा शर्ट आणि एक पेन्सिल स्कर्ट घातला होता. डोळ्यावर मोठे मोठे काळे गॉगल्स लावले होते. हातात एका खूप डिझायनर पर्स सोबत ती एक खूप ॲटी चालत कार्यालयात प्रवेश करते. ती इतकी जास्त सुंदर दिसत होती की सगळे लोक तिला बघतच राहतात. सिद्धार्थ अजाणतेपणे आपल्या खुर्चीवरून उभा राहतो आणि धक्कादायक होऊन अमृताकडे पाहतो. हा चेहरा? हा तोच चेहरा आहे जो गेल्या 2 वर्षांपासून तो सतत आपल्या स्वप्नात पाहत आहे. कोण आहे ही, जी त्याला झोपेतही इतका त्रास देते? वरतून अमृताला तिथे पाहून आकांक्षाची तर घाबरगुंडी उडून जाते. ती तर दगडासारखी थिजून जाते. तिला आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसत नाही की ती कोणाला पाहत आहे. अमृता? काय ही अमृता आहे? नाही, अमृता कशी असू शकते? अमृताला तर आम्ही नाही, नाही, ही अमृता असू शकत नाही. पण ही खरं तर अमृता आहे. अमृताचा चेहरा, तिचं शरीर, तिचा आवाज, ही अमृताच आहे. पण हे कसं शक्य आहे? ही जिवंत कशी वाचली? आकांक्षा खूप जास्त धक्कादायक होती. ती आपल्या जागेवरून हलूही शकत नव्हती. अमृता आपल्या वकिलासोबत हॉलमध्ये सिद्धार्थजवळ येते. ती पाहते की सिद्धार्थ तिला कोणत्या प्रकारे धक्कादायक आश्चर्य आणि अविश्वासाच्या नजरेने पाहत होता. सोबत तिची नजर आकांक्षावर पडते, जी अशी पाहत होती जणू तिने एखादं भूत पाहिलं आहे. आकांक्षाच्या चेहऱ्यावर तिला ती भीती स्पष्ट दिसत होती, ज्याला पाहून तिला खूप चांगलं वाटत होतं. अमृता आपला शांत आणि स्थिर भाव कायम ठेवत सिद्धार्थकडे पाहून म्हणाले, मिस्टर सिद्धार्थ देशमुख, तुम्ही असे कसे कोणतीही मालमत्ता आपल्या पत्नीच्या नावावर करू शकता, तीही कंपनीच्या वतीने?
तर ही कंपनी फक्त तुमची नाहीये. अमृताचा आवाज ऐकून एकदम सिद्धार्थ शुद्धीवर येतो. सगळे लोक गोंधळून एकमेकांकडे पाहतात. सिद्धार्थ स्वतःला सावरतो आणि थोडं शुद्धीत येऊन अमृताच्या गोष्टीवर लक्ष देतो. माझी नाहीये म्हणजे? मी सिद्धार्थ देशमुख आहे. देशमुख ग्रुप ऑफ कंपनीचा मुख्य अधिकारी कार्यकारी CEO. काय अर्थ आहे की ही कंपनी माझी नाहीये? अमृता आपले हात छातीवर क्रॉस करून हलक्या तिरकस हसूसोबत म्हणाली, मी हे नाही म्हटलं की ही कंपनी तुमची नाहीये. मी फक्त हे म्हटलं की ही कंपनी फक्त तुमची नाहीये. या कंपनीत माझाही तेवढाच वाटा आहे जेवढा तुमचा. तर माझ्या परवानगीशिवाय तुम्ही कंपनीच्या वतीने कोणतीही मालमत्ता खरेदी करून कोणालाही अशी भेट देऊ शकत नाही. अमृताचं बोलणं ऐकून सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते. खास करून सिद्धार्थ आणि आकांक्षाच्या. त्यांना समजत नव्हतं की अमृता बोलत काय आहे. आकांक्षा आपल्या खुर्चीवरून उभी राहते. हे काय बोलते आहेस तू? ही काय बकवास करत आहेस? ही कंपनी तुझी कशी झाली? ही कंपनी माझ्या नवऱ्याची आहे. अमृता खूप तीव्र डोळ्यांनी आकांक्षाकडे पाहते. इतक्या तीव्र की आकांक्षाच्या उभ्या उभ्या अंगात थरथराहट पसरते. अमृता सिद्धार्थकडे पाहून म्हणाले, मिस्टर देशमुख, या कंपनीचे मी 50% पार्टनर आहे. तर माझी परवानगी तुम्हाला याचे निर्णय घेताना घ्यावी लागेल. अमृताचं बोलणं ऐकून सिद्धार्थचे भाव तीव्र होतात. Who the hell are you? तू कोण आहेस? तू जाणतेस काय बकवास करत आहेस आणि कोणासमोर करत आहेस? तुझ्या या कृत्यासाठी मी तुला आयुष्यभराची तुरुंगाची शिक्षा देऊ शकतो. ही कंपनी माझी आहे. फक्त माझी. आणि कोणत्या हक्काने तू माझ्या कंपनीवर आपला हक्क गाजवत आहेस? तू आहेस कोण? अमृता एक तिरकस हसूसोबत म्हणाली, आता जर तुम्हाला काही सांगितलं गेलं नसेल तर यात माझी कोणतीही चूक नाहीये मिस्टर देशमुख. मला असं वाटतं की तुम्हाला आधी आपल्या वकिलास बोलायला पाहिजे. काय माहिती काही अशा गोष्टी असतील ज्या तुम्हाला सांगितल्या गेल्या नसतील. कोणती घाई नाहीये, तुम्ही आरामात आपल्या वकिलास इथे बोलवा. आपल्या आजोबांनी बनवलेले मृत्यूपत्र सोबत घेऊन. अमृता हे बोलून खुर्चीवर आरामात रिलॅक्स होऊन बसते. सगळ्यांची शांती आणि आराम उडवून ती खूप शांत दिसत होती. सिद्धार्थ आणि आकांक्षाच्या पायाखालची जमीन तर सरकलीच होती, पण सिद्धार्थच्या चेहऱ्यावर आता राग दिसत होता. Get out! याआधी मी पोलिसांना बोलवून तुला अटक करतो. निघून हो इथून. सिद्धार्थचं बोलणं ऐकून अमृता आपल्या भुवया वर करते. मिस्टर देशमुख, तुम्ही हे करू शकत नाही. तुम्ही सरळ सरळ करू शकत नाही. मी या कंपनीची 50% मालकीण आहे. तर तुम्ही मला साधी स्पर्शही करू शकत नाही, समजलं? आपल्या वकिलास फोन करा. अमृताच्या चेहऱ्यावरील आत्मविश्वास पाहून सगळे लोक हैराण होते. आता कुठेतरी सिद्धार्थलाही खूप विचित्र वाटू लागलं होतं. सिद्धार्थ लगेच बैठकीला समाप्त करतो. त्यानंतर आपल्या वकिलास फोन करतो. अमृता आणि आकांक्षा एकमेकांकडे अशा पाहत होत्या जणू एकमेकांना आत्ताच चिरून फाडून टाकतील. आकांक्षा बाहेर निघून जाते. आणि अमृता तिथेच आपल्या खुर्चीवर विश्राम होऊन बसलेली राहते. आता तुझ्या वाईट कर्माची किंमत चुकवण्याची वेळ आली आहे. हे बोलून अमृताच्या चेहऱ्यावर एक तिरकस वाईट हसू येतं.
आकांक्षा शुभांगीला फोन लावते. शुभांगी फोन उचलते तेव्हा आकांक्षाला खूप घाबरलेल्या आवाजात म्हणते, आंटी, तुम्ही प्लीज कार्यालयात या. इथे खूप मोठी समस्या झाली आहे. अमृता परत आली आहे. ती परत आली आहे आणि ती या कंपनीवर आपला हक्क गाजवत आहे. काय? हे कसं शक्य आहे? मी येत आहे. हे ऐकून आकांक्षा कॉल कट करते. धत, हे सगळं काय होत आहे? ती जिवंत कशी वाचू शकते? भाग २४वा लवकरच येत आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा आवडता सीन कमेंटमध्ये नक्की सांगा.